नमस्कार सर्वांना, मी संकेत खडसे आपलं सखा यूट्यूब चॅनलवर स्वागत करते आणि आजच्या व्हिडिओची सुरुवात करते. तर पहिला पी वाय क्यू होणार P Y Q P S I दोन हजार चौदा. ब्रिटिश ईस्ट इंडिया कंपनीच्या भारतातील व्यापारविषयक मक्तेदारी कोणत्या कायद्यान्वये संपुष्टात आली? पर्याय आहेत एक सतराशे त्र्याण्णवचा सनदी कायदा, दोन अठराशे तेराचा सनदी कायदा, तीन सतराशे त्र्याहत्तरचा नियमाचा कायदा, चार अठराशे अठ्ठावन्नचा भारताच्या सुशासनाचा कायदा. तर या पी वाय क्यूचं उत्तर होणार दोन अठराशे तेराचा सनदी कायदा. पुढील P Y Q S T I दोन हजार तेरा. हिंदुस्थान सरकारच्या एकोणीसशे पस्तीसचा कायद्याची पार्श्वभूमी कोणत्या घटनांनी तयार केली? अ मुडीमन समिती आणि तिचा अहवाल, ब सायमन कमिशन, क नेहरू रिपोर्ट, ड बॅरिस्टर जिन्नाचे चौदा मुद्दे. वरीलपैकी कोणते विधाने बरोबर आहेत? एक अ ब आणि क, दोन ब क आणि ड, तीन अ ब आणि ड, चार अ ब क आणि ड. तर या पी वाय क्यूचं उत्तर होणार चार अ ब क आणि ड. पुढील P Y Q S T I दोन हजार बारा. एकोणीसशे एकोणीसचा मोठा चेम्सफोर्ड कायद्यानुसार केंद्रीय कायदा मंडळाच्या कनिष्ठ व वरिष्ठ सभागृहाची सभासद संख्या अनुक्रमे किती ठरली होती? एक एकशे पस्तीस व पन्नास, दोन एकशे पस्तीस व साठ, तीन एकशे पंचेचाळीस व पन्नास, चार एकशे पंचेचाळीस व साठ. तर या पी वाय क्यूचं उत्तर होणार चार एकशे पंचेचाळीस व साठ. पुढील P Y Q S T I दोन हजार बारा. इसवी सन एकोणीसशे पंचवीसच्या केंद्रीय कार्यकारी मंडळाचे सभापती कोण होते? पर्याय आहेत एक वाय बी चव्हाण, दोन मोरारजी देसाई, तीन विठ्ठलभाई पटेल, चार वल्लभभाई पटेल. तर या पी वाय क्यूचं उत्तर होणार तीन विठ्ठलभाई पटेल. पुढील P Y Q S T I दोन हजार बारा. इसवी सन एकोणीसशे एकोणीसच्या कायद्यानुसार घेतलेल्या निवडणुकीत केंद्रीय कायदेमंडळातील सर्वात मोठा पक्ष कोणता होता? पर्याय आहेत एक उदारमतवादी पक्ष, दोन स्वराज्य पक्ष, तीन काँग्रेस पक्ष, चार मुस्लिम लीग. तर या पी वाय क्यूचं उत्तर होणार दोन स्वराज्य पक्ष. P Y Q A S O दोन हजार चौदा. हाताने विणलेल्या खादीचा वेश परिधान करून राजदरबारात अठराशे सत्याहत्तर कोण उपस्थित होते? पर्याय आहेत एक गणेश वासुदेव जोशी, दोन एम जी रानडे, तीन रवींद्रनाथ टागोर, चार बाळेंद्रनाथ टागोर. तर या पी वाय क्यूचं उत्तर होणार एक गणेश वासुदेव जोशी. पुढील P Y Q A S O दोन हजार तेरा. बॉम्बे असोसिएशन या संस्थेच्या स्थापनेचे उद्देश रिकामी जागा होते. ए हिंदी लोकांचा राज्यकारभारात समावेश असावा याची दखल घेणे, बी हिंदी लोकांचा राज्यकारभारात समावेश नसावा हे पाहणे, सी इंग्रजाविरुद्ध सत्याग्रह करावा हे ठरवणे, डी सनदशीर मार्गाने लोकांची गाऱ्हाणी सरकारपर्यंत पोहोचविणे.
पर्यायी उत्तरे: एक ए आणि डी, दोन बी आणि सी, तीन सी आणि डी, चार ए आणि बी. तर या पी वाय क्यूचं उत्तर होणार एक ए आणि डी. पुढील P Y Q combine C दोन हजार अठरा. पांडुरंग बापट यांच्या समवेत मुळशी सत्याग्रहात खालीलपैकी कोण सहभागी झाले होते? पर्याय आहेत: एक कृष्णराव भालेकर, दोन दिनकरराव जवळकर, तीन तात्यासाहेब करंदीकर, चार श्रीपतराव शिंदे. तर या पी वाय क्यूचं उत्तर होणार तीन तात्यासाहेब करंदीकर. पुढील P Y Q P S I दोन हजार तेरा. पुणे, ठाणे, धारवाड व मुंबई येथे पसरलेला दारूबंदी कार्यक्रम का आवरता घेण्यात आला? पर्याय आहेत: एक कारण त्या कार्यक्रमात गांधीजी आणि काँग्रेसचा सहभाग नव्हता. दोन कारण त्यात भारतीय मुसलमान सहभागी झाले नाही. तीन कारण गांधीजींना तुरुंगात टाकण्यात आले. चार कारण आकारलेला दंड अधिक होता. तर या पी वाय क्यूचं उत्तर होणार चार कारण आकारलेला दंड अधिक होता. पुढील P Y Q P S I दोन हजार तेरा. बापूजी अणे यांनी पुसदमध्ये दहा जुलै एकोणीसशे तीस रोजी इंग्रजांविरुद्ध विरोध दर्शविण्यास काय केले? पर्याय आहेत: एक त्यांनी मीठ तयार केले व सविनय कायदेभंग चळवळीत सहभागी झाले. दोन त्यांनी मिठाचे पॅकेट विकण्यासाठी सभा घेतल्या. तीन त्यांनी राखीव जंगलातून गवत कापून जंगल कायदा मोडला. चार त्यांनी पाश्चात्य कपडे गोळा करून त्यांना आग लावली. तर या पी वाय क्यूचं उत्तर होणार तीन त्यांनी राखीव जंगलातून गवत कापून जंगल कायदा मोडला. पी एस आय दोन हजार बारा. महाराष्ट्राच्या पूर्व पश्चिम विस्तारापेक्षा दक्षिणोत्तर विस्तार रिकामी जागा आहे. पर्याय आहेत: एक कमी आहे, दोन जास्त आहे, तीन तेवढाच आहे, चार वेगळा आहे. तर या पी वाय क्यूचं उत्तर होणार एक कमी आहे. पुढील P Y Q S T I दोन हजार बारा. महाराष्ट्र राज्याची निर्मिती रिकामी जागा रोजी झाली. पर्याय आहेत: एक सव्वीस जानेवारी एकोणीसशे साठ, दोन पंधरा ऑगस्ट एकोणीसशे सत्तेचाळीस, तीन एक मे एकोणीसशे पन्नास, चार यापैकी नाही. तर या पी वाय क्यूचं उत्तर होणार चार यापैकी नाही. पुढील P Y Q S T I दोन हजार बारा. महाराष्ट्रातील मेंढालेखा हे भारतातील आदिवासी हक्क जतन करून बांबूतोड करणारे भारतातील पहिले गाव ठरले. ही चळवळ संसाधनांच्या जागतिकीकरणाच्या विरोधात आहे. हे गाव महाराष्ट्रात रिकामी जागा येथे आहे. पर्याय आहेत: एक रत्नागिरी जिल्ह्यात, दोन गडचिरोली जिल्ह्यात, तीन नागपूर जिल्ह्यात, चार सिंधुदुर्ग जिल्ह्यात. तर या पी वाय क्यूचं उत्तर होणार दोन गडचिरोली जिल्ह्यात.
पुढील P Y Q A S O दोन हजार बारा. खालीलपैकी कोणत्या रेखावृत्तांच्या दरम्यान भारताचे स्थान आहे? पर्याय आहेत एक छत्तीस सात ते सत्त्याण्णव पंचवीस पश्चिम, दोन आठ चार ते सदतीस सहा पूर्व, तीन आठ चार ते सदतीस सहा उत्तर, चार अडुसष्ट सात ते सत्त्याण्णव पंचवीस पूर्व. तर या पी वाय क्यूचं उत्तर होणार चार अडुसष्ट सात ते सत्त्याण्णव पंचवीस पूर्व. पुढील P Y Q A S O दोन हजार अकरा. महाराष्ट्र राज्याची पूर्व पश्चिम लांबी सुमारे रिकामी जागा किमी आहे. पर्याय आहेत एक सहाशे किमी, दोन सातशे किमी, तीन सातशे वीस किमी, चार आठशे किमी. तर या पी वाय क्यूचं उत्तर होणार चार आठशे किमी. P Y Q P S I दोन हजार अकरा. अस्पष्ट केंद्रयुक्त पेशी रिकामी जागामध्ये आढळतात. एक अमिबा, दोन जीवाणू, तीन जलव्याल, चार लाल पेशी. तर या पी वाय क्यूचं उत्तर होणार दोन जीवाणू. पुढील P Y Q S T I दोन हजार अकरा. पेशीमधील रिकामी जागांना पेशींचे ऊर्जा केंद्र म्हणतात. पर्याय आहेत एक हरित लवक, दोन तंतुकणिका, तीन रायबोझोम्स, चार लयकारिका. तर या पी वाय क्यूचं उत्तर होणार दोन तंतुकणिका. पुढील P Y Q combine B दोन हजार एकवीस. वनस्पतीची नैसर्गिक वर्गीकरण पद्धती कोणी शोधून काढली? पर्याय आहेत एक थिओफ्रास्टस, दोन बंथम व हुकर, तीन कार्ल लिनायस, चार जी एम स्मिथ. तर या पी वाय क्यूचं उत्तर होणार दोन बंथम व हुकर. पुढील पी वाय क्यू संयुक्त गट क दोन हजार एकोणवीस. वनस्पती वर्गीकरणाची नैसर्गिक पद्धत कोणी मांडली? पर्याय आहेत एक एंजलर आणि ग्रेंटल, दोन बेस्सी, तीन बेंथम आणि हुकर, चार तत्कार्जन. तर या पी वाय क्यूचं उत्तर होणार तीन बेंथम आणि हुकर. पुढील P Y Q P S I दोन हजार सोळा. आर्किऑप्टेरिक्स हा खालीलपैकी दोन वर्गांना जोडणारा पृष्ठवंशीय प्राणी होता. पर्याय आहेत एक उभयचर आणि सरीसृप, दोन सरीसृप आणि पक्षी, तीन पक्षी आणि सस्तन, चार मत्स्य आणि उभयचर. तर या पी वाय क्यूचं उत्तर होणार दोन सरीसृप आणि पक्षी. P Y Q combine C दोन हजार अठरा. खालीलपैकी कोणती राष्ट्रीय उत्पन्नाची अंदाज पद्धती नाही? अ उत्पादन पद्धती, ब आयात निर्यात पद्धती, क उत्पन्न पद्धती, ड खर्च पद्धती. पर्यायी उत्तरे एक अ आणि ब, दोन क आणि ड, तीन फक्त ब, चार फक्त ड. तर या पी वाय क्यूचं उत्तर होणार तीन फक्त ब, आयात निर्यात पद्धती.
पुढील P Y Q combine B दोन हजार अठरा सार्वत्रिक मूलभूत उत्पन्न यात खालील घटक आहेत. पर्याय आहेत: एक सार्वत्रिकता, दोन बिनशर्तता, तीन प्रतिनिधित्वता, लाभार्थीची निवडीची आदर, चार वरीलपैकी सर्व. तर या पी वाय क्यूचं उत्तर होणार चार वरीलपैकी सर्व. पुढील P Y Q S T I दोन हजार सोळा भारतात राष्ट्रीय उत्पन्न मोजताना कोणता कालखंड हे वर्ष मानले जाते? पर्याय आहेत: एक जानेवारी ते एकतीस डिसेंबर, दोन एक ऑक्टोबर ते तीस सप्टेंबर, तीन एक जुलै ते तीस जून, चार एक एप्रिल ते एकतीस मार्च. तर या पी वाय क्यूचं उत्तर होणार चार एक एप्रिल ते एकतीस मार्च. पुढील P Y Q S T I दोन हजार सोळा स्थूल देशांतर्गत उत्पादन जी डी पीचा अर्थ आहे. पर्याय आहेत: ए स्थूल राष्ट्रीय उत्पादन जी एन पी, बी निव्वळ राष्ट्रीय उत्पादन एन एन पी, सी एका देशाच्या सीमेतच उत्पादित झालेल्या वस्तू व सेवा, डी सरकारी उत्पन्न. वरीलपैकी कोणते विधान बरोबर आहेत? एक ए फक्त, दोन ए व बी फक्त, तीन सी फक्त की चार डी फक्त. तर या पी वाय क्यूचं उत्तर होणार तीन सी फक्त, एका देशाच्या सीमेतच उत्पादित झालेल्या वस्तू व सेवा. पुढील P Y Q A S O दोन हजार चौदा भारत सरकारद्वारा प्रा. पी. सी. महालनोबिस यांच्या अध्यक्षतेखाली राष्ट्रीय उत्पन्न समितीचे गठन कोणत्या वर्षी करण्यात आले? पर्याय आहेत: एक एकोणीसशे एकावन्न, दोन एकोणीसशे एकोणपन्नास, तीन एकोणीसशे अठ्ठेचाळीस की चार एकोणीसशे छप्पन. तर या पी वाय क्यूचं उत्तर होणार दोन एकोणीसशे एकोणपन्नास. P Y Q S O दोन हजार सोळा संविधान सभेतील मूलभूत हक्क आणि अल्पसंख्याक समितीचे अध्यक्ष कोण होते? पर्याय आहेत: एक डॉक्टर बी आर आंबेडकर, दोन जे बी कृपलानी, तीन सरदार वल्लभभाई पटेल, चार जवाहरलाल नेहरू. तर या पी वाय क्यूचं उत्तर होणार तीन सरदार वल्लभभाई पटेल. पुढील P Y Q S O दोन हजार सोळा एकोणीसशे सत्तेचाळीसच्या भारतीय स्वातंत्र्य कायद्याने संविधान सभेच्या स्थानामध्ये बदल झाला. या कायद्याच्या संदर्भात खालीलपैकी कोणते विधान बरोबर नाही? पर्याय आहेत: एक सभा पूर्णतः सार्वभौम संस्था बनली. दोन सभा एक विधिमंडळात्मक संस्थाही झाली. तीन सभेची एकूण संख्या पूर्वीच्या एकोणीसशे सेहेचाळीसमधील नियोजित संख्येपेक्षा वाढली. चार मुस्लिम लीग सभासदांनी भारतासाठी असलेल्या संविधान सभेतून माघार घेतली. तर या पी वाय क्यूचं उत्तर होणार तीन सभेची एकूण संख्या पूर्वीच्या एकोणीसशे सेहेचाळीसमधील नियोजित संख्येपेक्षा वाढली. पुढील P Y Q S O दोन हजार सोळा भारत हे संघराज्य आहे यास खालीलपैकी कोणते तत्व आधार देत नाही? पर्याय आहेत: एक एक राज्यघटना, दोन द्विगृही कायदेमंडळ, तीन राज्यघटनेची सर्वोच्चता, चार न्यायालयीन पुनर्विलोकन. तर या पी वाय क्यूचं उत्तर होणार एक एक राज्यघटना.
पुढील P Y Q S T I दोन हजार पंधरा कोणत्या समित्यांमध्ये डॉक्टर बी आर आंबेडकर यांनी सदस्य म्हणून कार्य केले? पर्याय आहेत अ मूलभूत अधिकार समिती, ब अल्पसंख्याक उपसमिती, क सल्लागार समिती, ड राज्य समिती. पर्यायी उत्तरे: एक फक्त अ ब क, दोन फक्त ब क ड, तीन फक्त अ ब ड, चार फक्त अ क ड. तर या पी वाय क्यूचं उत्तर होणार एक फक्त अ ब क. पुढील P Y Q A S O दोन हजार पंधरा संविधान सभेबाबत खालीलपैकी कोणती विधाने सत्य आहेत? पर्याय आहेत अ ती प्रौढ मताधिकारावर आधारित नव्हती, ब ती प्रत्यक्ष निवडलेली संस्था होती, क ब्रिटिश भारतास दोनशे ब्याण्णव जागा देण्यात आल्या होत्या, ड ती विविध सदस्यांद्वारे कार्य करीत असे. पर्यायी उत्तरे: एक अ आणि ब, दोन ब आणि क, तीन अ आणि ड, चार अ ब क आणि ड. तर या पी वाय क्यूचं उत्तर होणार तीन अ आणि ड. P Y Q A S O दोन हजार बारा भारत मंत्र्याचा पगार इंग्लंडच्या तिजोरीतून देण्याची तरतूद कोणत्या सुधारणा कायद्यात करण्यात आली? पर्याय आहेत एक अठराशे ब्याण्णवचा कायदा, दोन एकोणीसशे नऊचा कायदा, तीन एकोणीसशे एकोणवीसचा कायदा, चार एकोणीसशे पस्तीसचा कायदा. तर या पी वाय क्यूचं उत्तर होणार तीन एकोणीसशे एकोणवीसचा कायदा. पुढील P Y Q A S O दोन हजार बारा मुडमीन समिती का नेमण्यात आली होती? पर्याय आहेत एक इसवी सन एकोणीसशे एकोणवीसच्या कायद्याची चौकशी करण्यासाठी, दोन इसवी सन एकोणीसशे नऊच्या कायद्याची चौकशी करण्यासाठी. तर या पी वाय क्यूचं उत्तर होणार एक इसवी सन एकोणीसशे एकोणीसच्या कायद्याची चौकशी करण्यासाठी. पुढील P Y Q A S O दोन हजार अकरा कोणत्या कायद्याने मुस्लिमांसाठी विभक्त मतदारसंघ निर्माण करण्यात आले? पर्याय आहेत एक अठराशे तेरा, दोन एकोणीसशे नऊ, तीन एकोणीसशे एकोणवीस, चार एकोणीसशे पस्तीस. तर या पी वाय क्यूचं उत्तर होणार दोन एकोणीसशे नऊ. पुढील P Y Q S T I दोन हजार अकरा खालीलपैकी कोणती जोडी अचूक आहे? पर्याय आहेत एक इसवी सन अठराशे सत्तावन्न परवाना कायदा, दोन इसवी सन अठराशे एक्कावन्न विधवा पुनर्विवाह कायदा, तीन इसवी सन अठराशे नव्वद संमती वयाचा कायदा, चार इसवी सन अठराशे अठ्ठावन्न भारताच्या उच्च न्यायालयासंबंधीचा कायदा. तर या पी वाय क्यूचं उत्तर होणार एक इसवी सन अठराशे सत्तावन्न परवाना कायदा. पुढील P Y Q P S I दोन हजार अकरा कोणत्या कायद्याने अस्पृश्यता समाप्त करण्यात आली? पर्याय आहेत एक एकोणीसशे पस्तीसचा कायदा, दोन एकोणीसशे सत्तेचाळीसचा कायदा, तीन एकोणीसशे एकावन्नचा कायदा, चार एकोणीसशे पंचावन्नचा कायदा. तर या पी वाय क्यूचं उत्तर होणार चार एकोणीसशे पंचावन्नचा कायदा.
P Y Q combine C दोन हजार एकवीस भूमिगत चळवळ महाराष्ट्रात कोणत्या जिल्ह्यात प्रथमतः सुरू केली? पर्याय आहेत एक सातारा, दोन चंद्रपूर, तीन जळगाव, चार ठाणे. तर या पी वाय क्यूचं उत्तर होणार एक सातारा. पुढील पी वाय क्यू संयुक्त गट ब दोन हजार एकोणवीस प्रतियोगिता सहकार पक्ष स्थापनेत रिकामी जागा यांचा सहभाग होता. पर्याय आहेत अ न ची केळकर, ब मदन मोहन मालवीय, क डॉक्टर बाशी मुंजे, ड लोकनायक माश्री अन्ने. पर्यायी उत्तरे एक अ व ब फक्त, दोन अ व क फक्त, तीन अ ब व क फक्त, चार अ ब क ड. तर या पी वाय क्यूचं उत्तर होणार चार अ ब क ड. पुढील P Y Q combine C दोन हजार अठरा मोरेश्वर वासुदेव अभ्यंकर हे रिकामी जागा येथील होमरूलचे सक्रिय कार्यकर्ते होते. पर्याय आहेत एक मराठवाडा, दोन कोकण, तीन विदर्भ, चार खानदेश. तर या पी वाय क्यूचं उत्तर होणार तीन विदर्भ. पुढील पी वाय क्यू खाकसार म्हणजे रिकामी जागा होय. पर्याय आहेत एक मुसलमानांची लढाऊ संघटना, दोन हिंदूंची लढाऊ संघटना, तीन शिखांची लढाऊ संघटना, चार गुरख्यांची लढाऊ संघटना. तर या पी वाय क्यूचं उत्तर होणार एक मुसलमानांची लढाऊ संघटना. पुढील P Y Q S O दोन हजार पंधरा रंगो बापूजी गुप्ते यांना कोणी विश्वासघाताने इंग्रजांच्या हवाली केले? पर्याय आहेत अ कृष्णाजी सदाशिव सिंदकर, ब व्यंकटराव बापूजी, क रामाजी सिरसाळ, ड बाबासाहेब शिर्के. पर्यायी उत्तरे एक अ आणि ब, दोन फक्त अ, तीन ब आणि क, चार ड आणि अ. तर या पी वाय क्यूचं उत्तर होणार दोन फक्त अ Krishnaji Sadashiv Sindkar. P Y Q महाराजपत्रित पूर्व परीक्षा दोन हजार तेवीस महाराष्ट्राच्या दख्खन पठारावर ग्रामीण भागामध्ये घर बांधणीसाठी रिकामी जागा या स्थानिक दगडाचा वापर केला जातो. पर्याय आहेत एक जांभा दगड, दोन संगमरवरी दगड, तीन ग्रॅनाईट दगड, चार बेसाल्ट. तर या पी वाय क्यूचं उत्तर होणार चार बेसाल्ट. पुढील P Y Q combine C November दोन हजार बावीस महाराष्ट्रातील पर्वत शिखरांच्या उंचीनुसार खालीलपैकी अचूक उतरता क्रम कोणता? पर्याय आहेत एक कळसुबाई साल्हेर महाबळेश्वर त्र्यंबकेश्वर, दोन साल्हेर कळसुबाई महाबळेश्वर त्र्यंबकेश्वर, तीन कळसुबाई महाबळेश्वर साल्हेर त्र्यंबकेश्वर, चार कळसुबाई महाबळेश्वर त्र्यंबकेश्वर साल्हेर. तर या पी वाय क्यूचं उत्तर होणार एक कळसुबाई साल्हेर महाबळेश्वर त्र्यंबकेश्वर. पुढील P Y Q combine C November दोन हजार बावीस छत्रपती संभाजीनगर प्रशासकीय विभागामध्ये भौगोलिक क्षेत्रफळाच्या दृष्टीने सर्वात मोठा व सर्वात लहान असणारे जिल्हे कोणते? पर्याय आहेत एक औरंगाबाद आणि परभणी, दोन बीड आणि हिंगोली, तीन नांदेड आणि हिंगोली, चार उस्मानाबाद आणि जालना. तर या पी वाय क्यूचं उत्तर होणार दोन बीड आणि हिंगोली. पुढील P Y Q combine C November दोन हजार बावीस. अस्तंबा हे उंच शिखर महाराष्ट्रातील कोणत्या पर्वतरांगेत आढळते? पर्याय आहेत एक महादेव, दोन हरिश्चंद्र, तीन सातपुडा, चार सह्याद्री. तर या पी वाय क्यूचं उत्तर होणार तीन सातपुडा. पुढील P Y Q combine C November दोन हजार बावीस. कोल्हापूर जिल्ह्यातील ज्योतिबा डोंगर रिकामी जागा या नावाने ओळखले जातो. पर्याय आहेत अ वाडी रत्नागिरी, ब करवीर, क पन्हाळा, ड केदारेश्वराची टेकडी. पर्यायी उत्तरे एक फक्त अ, दोन फक्त ब, तीन क आणि ड, चार अ आणि ब. तर या पी वाय क्यूचं उत्तर होणार एक फक्त अ, वाडी रत्नागिरी. P Y Q P S I दोन हजार सोळा. आयकलर अठराशे तेराप्रमाणे ब्रायोफायटा विभाग कुठल्या भागात आहे? पर्याय आहेत एक क्लास हिपेटेसिस आणि मसाय, दोन क्लास हिपेटेसिस आणि अँथोसिरोटी, तीन क्लास हिपेटेसिस फक्त, चार क्लास एन्थोसिरोटी आणि मसाया. तर या पी वाय क्यूचं उत्तर होणार एक क्लास हिपेटिसी आणि मसाय. पुढील P Y Q S T I दोन हजार चौदा. द्विपाद नामपद्धतीच्या नियमावलीप्रमाणे खालील कोणती पद्धत चुकीची आहे? पर्याय आहेत एक द्विपाद नाम तिरकी मुद्रा अक्षराप्रमाणे लिहितात. दोन जातीवाचक नाम व जातिवर्ग नाम या दोन्ही नामांची सुरुवात मोठ्या लिपीच्या अक्षराने करतात. तीन जातीवाचक नामानंतर जातिवर्ग नाम येते. चार द्विपद नाम पद्धतीत जातिवर्ग नाम निरपवाद असावे. तर या पी वाय क्यूचं उत्तर होणार दोन जातीवाचक नाम व जातिवर्ग नाम या दोन्ही नामांची सुरुवात मोठ्या लिपीच्या अक्षराने करतात. पुढील P Y Q P S I दोन हजार सोळा. वनस्पतिशास्त्राची पहिली जागतिक परिषद रिकामी जागा येथे भरली. पर्याय आहेत एक लेनिनग्राड अठराशे सदतीस, दोन पॅरिस अठराशे सदुसष्ट, तीन अमेरिका एकोणीसशे तीस, चार व्हिएन्ना अठराशे सदुसष्ट. तर या पी वाय क्यूचं उत्तर होणार दोन पॅरिस अठराशे सदुसष्ट. पुढील P Y Q P S I दोन हजार चौदा. वनस्पती वर्गीकरणाची नैसर्गिक गुणांवर आधारित सर्वात चांगली आणि लोकप्रिय पद्धती खालीलपैकी कोणी शोधून काढली? पर्याय आहेत एक बेनथम आणि हुकर, दोन केरोलस लिनियस, तीन ॲडॉल्फ एंजलर, चार चार्ल्स बेसी. तर या पी वाय क्यूचं उत्तर होणार एक बेनथम आणि हुकर. पुढील P Y Q P S I दोन हजार चौदा. वनस्पती वर्गीकरणातील खालीलपैकी पायाभूत घटक कोणता? पर्याय आहेत एक हॅकेल, दोन कुळ, तीन ऑर्डर, चार स्पीशीज. तर या पी वाय क्यूचं उत्तर होणार चार स्पीशीज. तर भेटूया पुढील व्हिडिओमध्ये. धन्यवाद.